जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे वांगी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथे श्री अंबिका देवीच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे वांगी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या मोजे वांगी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमा यांच्या दशम हिंद केसरी बकासूरने व कडेपूरकरांच्या वजीरने सुंदररित्या सेमी क्रमांक 4मध्ये सेमीला सुट्टा निकाल घेत गाडी फायनलसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर व कडेपूरकरांचा वजीर फायनलला नक्की कोणत्या तासामध्ये पळणार आहे ते. तर मित्रांनो, आजच्या या मोजे वांगी मैदानामध्ये फायनलच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि फायनलच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमा यांच्या दशम हिंद केसरी बकासूरची व कडेपूरकरांच्या वजीरची गाडी ही तास क्रमांक 2मध्ये लागली आहे. तर मित्रांनो, फायनलसाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आजच्या मोजे वांगी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर व कडेपूरकरांचा वजीर प्रथम क्रमांकाचे मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.